कोणत्या गोष्टी बायकोने नवऱ्याला सांगू नये? प्रत्येक नात्याची ताकद आणि मर्यादा वेगवेगळी असते. त्यामुळे त्याचा आदर ठेवून योग्य गोष्टी वेळोवेळी सांगणे किंवा सिक्रेट ठेवणे महत्त्वाचे आहे. चला तर मग ऐकूया अशा काही गोष्टी, त्यामुळे तुमचे नातेसंबंध अधिक मजबूत आणि आनंदी होऊ शकतात. वैयक्तिक सेव्हिंगची माहिती. तुमच्या स्वतःच्या वैयक्तिक बचतीबद्दल नवऱ्याला माहिती असायलाच हवी, त्यात शंकाच नाही. मात्र काही प्रमाणात तुमची वैयक्तिक सेव्हिंग अशी असावी जी फक्त तुम्हालाच माहिती असायला हवी. कारण आपल्याकडे स्वतःसाठी काही रक्कम शिल्लक राहते, तुम्हाला तुमची हौसमौज करण्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो किंवा अतितातडीने पैसे आवश्यक असतील तर या रकमेचा उपयोग होऊ शकतो. आणि आपल्याकडे स्वतःची काही रक्कम आहे ही गोष्टच आपल्याला किती मानसिक समाधान देऊन जाते. प्रत्येक व्यक्तीला आर्थिक स्वावलंबनाची गरज असते आणि बायकोने स्वतःच्या भविष्याचा विचार करत काही रक्कम स्वतंत्र ठेवणे अजिबात चुकीचे नाही. जर तुमचा नवरा तुमच्या पैशावर पूर्णपणे स्वतःचे नियंत्रण ठेवत असेल तर तुमचा स्वातंत्र्य बाधित होऊ शकतं. त्यामुळे स्वतंत्र सेव्हिंग ठेवल्याने तुम्हाला आत्मनिर्भरता मिळते. सासरच्या लोकांविषयी नकारात्मक बोलणं. सासरच्या लोकांविषयी सतत नकारात्मक गोष्टी सांगणं नवऱ्यासाठी त्रासदायक ठरू शकतं. नवऱ्याला त्याच्या कुटुंबाबद्दल आदर वाटतो, प्रेम असतं आणि बायकोने त्या कुटुंबाबद्दल वाईट बोलल्याने तो दुहेरी तणावाखाली येतो. तुम्हाला जर सासरच्या लोकांच्या वागणुकीत काही त्रासदायक गोष्टी जाणवत असतील तर त्या गोष्टी शांतपणे हाताळल्या जाऊ शकतात. सतत नकारात्मक बोलल्याने तुमच्या नवऱ्याचं तुमच्यावरील विश्वासाचं नातं कमी होऊ शकतं. तुमच्याप्रती त्यांचं असलेलं प्रेम, आदर यावरही परिणाम होऊ शकतो. संयमाने आणि सामंजस्याने सासरच्या लोकांसोबत वागत राहिल्यास नवऱ्याला हे तुम्हाला अधिक पाठिंबा द्यावासा वाटेल. तुम्ही स्वतंत्र राहत असाल तर तितकासा प्रश्न येत नाही, मात्र एकत्र कुटुंब असेल तर ही समस्या अधिक जाणवते. अशा वेळी वेळ, काळ, नवऱ्याचा मूड या साऱ्या गोष्टींचा विचार करून थोडं शहाणपणाने वागून आपण हा विषय सामंजस्याने असल्याचे मांडू शकतो. भूतकाळातील नातेसंबंधाची माहिती. भूतकाळातील नातेसंबंध, विशेषतः प्रेमसंबंध नवऱ्याला उघडपणे सांगणं टाळावं. भूतकाळातील नातेसंबंधाचा उल्लेख कधीकधी नवऱ्याच्या मनात शंकेचं बी पेरू शकतो. जरी तो त्या गोष्टीला बाहेरून समजून घेत असल्याचे भासवेल तरी त्याच्या मनात अस्वस्थता निर्माण होण्याची शक्यता 100% असतेच. भूतकाळ हा पूर्णपणे मागे सोडून देणे महत्त्वाचे आहे. सध्याच्या नात्यात त्या आठवणींचा काही उपयोग नसतो, उलट त्या नात्याला तोडू शकतात. भूतकाळातील गोष्टी नवऱ्याला सांगितल्याने तो त्या गोष्टींचं ओझं मनावर ठेवतो. जसं ती व्यक्ती अजूनही तुझ्या आयुष्यात आहे का यासारखे प्रश्न त्याच्या मनात उभे राहतात. या मुद्द्यावर बायकोने स्वतःला आठवण करून द्यावी की नव्यासोबत वर्तमान काळ आणि भविष्यकाळ जास्त महत्त्वाचा आहे.
माहेरच्या गोष्टींचा अतिरेक टाळा. तुमच्या माहेरच्या गोष्टी सतत नवऱ्याला सांगणं टाळा आणि त्याचं कौतुक करणे टाळावे. प्रत्येक माणसाला आपले माहेर प्रिय असतं, पण नात्यात तोल सांभाळणं गरजेचं आहे. सतत माहेरचं कौतुक केल्याने नवऱ्याला असं वाटू शकतं की तुम्ही सासरच्या माणसांना कमी लेखता. सासर माहेरच्या तुलनेत माहेर अधिक चांगलं आहे असं ज्यावेळी आपण नवऱ्याला सांगतो त्यावेळी ही गोष्ट तो वैयक्तिकरित्या घेऊ शकतो आणि त्याला अपमानित झाल्यासारखं वाटू शकते. म्हणून सासर माहेर तुलना नवऱ्यासोबत टाळावी. सासरच्या माणसांच्या सन्मानाबद्दल तुम्ही सकारात्मक भूमिका घेतल्यास आणि त्याचबरोबर माहेरच्या गोष्टीही सांगितल्या तर त्यालाही त्या अधिक आदराने ऐकाव्याशा वाटतील. दोन्ही कुटुंबाबद्दल समतोल दृष्टिकोन ठेवल्यास नात्यातील ताणतणाव कमी होतो. नंबर 5, भूतकाळातील चुका किंवा अपयश. तुमच्या भूतकाळातील गंभीर चुका नवऱ्याला सांगणं टाळावं. या चुकांमुळे नवऱ्याच्या मनात तुमच्याविषयी अविश्वास निर्माण होऊ शकतो, जरी त्या चुका भूतकाळातील असल्या तरीही. भूतकाळातील चुका उघड केल्याने कधीकधी नात्यात उगाच वाद किंवा कटुता येऊ शकते. या गोष्टींवर उगाच चर्चा करण्याऐवजी त्यांना भूतकाळातच सोडून द्यावं आणि सध्याच्या नात्यावर लक्ष केंद्रित करावं. तुमच्या मित्रमैत्रिणींशी संबंधित गोष्टी. तुमचं मित्रमंडळ, विशेषतः पुरुष मित्रांविषयीचा तपशील नवऱ्याला सांगणं टाळावं. मित्रांशी तुमचा वर्तन पारदर्शक असायला हवं, पण प्रत्येक संवाद नवऱ्याला सांगण्याची आवश्यकता नसते. प्रत्येक नात्याला वैयक्तिक जागा असावी लागते. नवऱ्याला तुमच्या मित्रांच्या बाबतीत अति माहिती दिल्यास कधीकधी त्यातून उगाच गैरसमज निर्माण होऊ शकतात. विश्वास टिकवण्यासाठी संवाद साधणं गरजेचं आहे, पण अति माहिती नात्यावर नकारात्मक परिणाम करू शकते. हल्ली मित्रमैत्रीण असणे या काही गैर मानले जात नाही, पण कसे असते पहा, बायको नवऱ्याची मैत्रीण सहज स्वीकारते, पण नवऱ्याला बायकोचा मित्र स्वीकारताना अडचण येऊ शकते. तुमच्या मनातील नकारात्मक विचार. तुमच्या मनात तुमच्या नात्याबद्दल आलेले नकारात्मक विचार नवऱ्याला सांगून त्याला त्रास देणं टाळावं. प्रत्येक वेळी मनातील शंका शेअर करणे गरजेचे नसतं. कधीकधी तुमच्या मनातील नकारात्मकता नवऱ्यालाही अस्वस्थ करू शकते. त्याच्याबद्दल सकारात्मक विचार बाळगावे आणि नकारात्मकता टाळणं महत्त्वाचं आहे. तुमच्या करिअर किंवा स्वप्नांविषयी खंत. तुमच्या करिअरच्या अपूर्ण आकांक्षा किंवा स्वप्नांबद्दल नवऱ्यावर खापर फोडणे टाळावं. कधीकधी बायको आपल्या करिअरबद्दलची खंत व्यक्त करताना नवऱ्याला अप्रत्यक्षपणे दोष देते. त्यामुळे नवऱ्याच्या मनात अपराधीपणाची भावना निर्माण होऊ शकते. तुमच्या स्वप्नांची पूर्तता करण्यासाठी सकारात्मक दृष्टिकोन ठेवून चर्चा करणे अधिक योग्य ठरेल. सुरुवात करण्यासाठी वयाची अट नसते. तुमची इच्छाशक्ती तुम्हाला प्रगती करण्यासाठी प्रोत्साहन देईल. म्हणून नवऱ्यावर दोष टाकण्याऐवजी तो तुम्हाला कसा पाठिंबा देऊ शकतो यावर संवाद साधावा.
नवऱ्याची कोणासोबत तुलना. नवऱ्याची तुलना इतर कोणाशी करणे नात्यातील विश्वास आणि प्रेमाला तडा देऊ शकते. उदाहरणार्थ, एखाद्या मित्राच्या यशस्वी करिअरशी किंवा त्याच्या सवयींशी तुलना केल्यास त्याला कमीपणाची भावना होऊ शकते. प्रत्येक व्यक्तीचा जीवनाचा प्रवास, कौशल्य आणि परिस्थिती वेगळी असते. त्यामुळे तुलना करताना त्याच्या प्रयत्नांची दखल घ्या. त्याला जे शक्य आहे त्यासाठी पाठिंबा द्या आणि एकमेकांच्या उणिवा स्वीकारा. यामुळे नातं अधिक गोड आणि दृढ होतं. नवऱ्याच्या चुका उगाळणं. भूतकाळातील किंवा सध्याच्या नवऱ्याच्या चुका वारंवार त्याला ऐकवणं टाळावं. नवऱ्याच्या छोट्या छोट्या चुका त्याला सांगितल्याने कधीकधी तो हतबल होऊ शकतो. त्याचा परिणाम त्याच्या आत्मविश्वासावर होतो. चुकांबद्दल चर्चा करताना त्या समस्या सोडवण्यावर लक्ष केंद्रित करणे महत्त्वाचे आहे. उगाचच चुका उगाळल्यास तुमच्या नात्यात गैरसमज आणि कटुता निर्माण होण्याची शक्यता असते. सहनशीलता दाखवून नवऱ्याच्या चुका लक्षात घेत त्याला मदत केल्यास नातं अधिक सुदृढ आणि प्रेमळ होऊ शकतं. मित्रांनो, नवरा बायकोचं नातं टिकवण्यासाठी संवाद आणि विश्वास हे महत्त्वाचे घटक आहेत. पण काही गोष्टी न सांगणे हे नातं टिकवण्यासाठी महत्त्वाचा भाग आहे. जिथे गोष्टी सांगणे योग्य आहे तिथे पारदर्शक राहा, पण जिथे त्या गोष्टींची नकारात्मक परिणाम होऊ शकतो तिथे त्यांना गुप्त ठेवणं योग्य ठरतं. नात्यात संतुलन राखून विचारपूर्वक वागल्यास नातं अधिक सुदृढ आणि प्रेमळ होऊ शकतं.